हॅलो, आज आपण शिंपल्यांचं सुकं करणार आहोत. आपण नेहमी आता कालवण करतो, वेगवेगळे प्रकार करतो शिंपल्यांची. तर आज आपण सुकं क कसं करायचं हे बघणार आहोत. तर चला, वेळ न दवडता आपण शिंपल्यांचं सुकं करायला सुरुवात करूया. आता आपल्याला तवा फ्राय शिंपल्या करायच्या आहेत आणि कालवणसं करायचं आहे मला ह्याचं. तर ह्या बघा, या मलावी देशातल्या शिंपल्या बघा कशा आहेत, मोठ्या मोठ्या एकदम. एक एक शिंपली बघा. आता या तीन किलो घेतलेल्या आहेत. ह्या मी आता याचं उकडून घेते ह्याच्या दहा मिनटासाठी. हे बघा, आता हे वाफले वाफवायला ठेवल्यात, ह्याच्यात पाणी नाही घातलं आहे मी. आता आपोआप त्या वाफवल्या जातील. हे बघा, आता झालेलं आहे. आता आपण हे बंद गॅस बंद करते आणि हे काढून घेऊया एक शिपी याची. आता आपल्याला शिंपल्या तवा फ्राय करायचे आहे ना, त्याच्यासाठी हे शिंपले मी एक शिपी करून घेतलेली आहे. आता ही साफ, हे आता एक शिपी घेतली, हे बघा साफ करून घेतलेले आहे पुरं. आता याच्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते बघा. आता हा आपला घरगुती मसाला आहे, हा मिरची पावडर आहे, ही हळद आहे, हे धने पावडर आहे आणि हा मटनची मटन मसाला आहे. आता आपल्याला चिकन मसाला हवा आहे तोही आपण वापरू शकतो. आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत कापून मी, हे दोन कांदे घेतलेले आहेत, हा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, ही कोथिंबीर आहे आणि हे ओलं खोबरं आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता मी आता आपण तवा शिंपल्या म्हणतोय ना, तर त्याच्यासाठी तवा घ्या किंवा कढई घ्या, काही घेऊ शकतो आपण. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया प्रथम तेलामध्ये. आता या शिंपल्यांना आपण शिंपले म्हणतो, तिसऱ्या म्हणतो, आता कोकणामध्ये आपण मुळे म्हणतो याला, बरीच नावं आहेत ह्या शिंपल्यांना. आता हा कांदा आपला होऊन गुलाबी होऊन देतो. आता याच्यात आपण लगेच आलं लसूण पेस्टही टाकून देऊया. आता हे कच्चेपणा जाईसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, आता कांदा थोडा लाल होत आलेला आहे, तोपर्यंत आपण टोमॅटोही टाकून घेऊया हे आणि परतून घेऊया. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण मीठही टाकून घेऊया. मीठ आपल्या हिशोबाने, कारण शिंपले हे थोडे खारट असतातच, कारण समुद्रातले आहेत ते. आता हे आपण मसाले टाकून घेऊया सगळे आणि मिरचीही टाकून घेऊया.
हे परतून घेऊया. आता याच्यात थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया, खाली लागत नाही. आता हे शिंपल्या टाकून घेऊया आपण. आता इकडे काय आहे, मला विदेशात बाहेरून आणायला लागतात या शिंपल्या, बाहेरच्या देशातून येतात शिंपल्या या. तर आज आम्ही तीन किलो शिंपल्या घेतल्या होत्या. आता ह्या मी एक किलो घेतल्या आणि हे दोन किलोच्या याचं कालवण केलं इकडे. हे बघा, बटाटा घालून आपल्या कोकणी पद्धतीचं. आणि शिंपल्या किती मोठ्या आहेत त्या बघा, इकडे आहेत समुद्रातल्याच. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि दहा मिनटं आपण याला शिजवून घेऊया. हे बघा, आता सात आठ मिनटं झालेली आहेत माझी. हे बघा, याला शि शिजायला वेळ नाही लागत, कारण आपण वाफवून घेतलेले आहेत ना या, त्याच्यामुळे शिजायला वेळ नाही लागत त्याला. आता आपण खोबरं टाकून घेऊया याच्यात प्रथम, कारण आपल्याला सुकं करायचं आहे ना. आणि हे कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया चांगलं. हे बघा, आपलं झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून टाकते आणि आपण सर्व करून घेऊया. आज मी तुम्हाला शिंपल्या तवा फ्राय करून दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता जेवताना स्टार्टर म्हणून याचा अतिशय छान उपयोग होईल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.